बघा, आता सगळ्यांनी जरा इकडे नीट लक्ष देऊन ऐकायचं आहे. आता हे जे बोर्डवरती वाक्य दिलेलं आहे तुम्हाला, काय दिले? गुरुजीने विद्यार्थ्यांना व्याकरण शिकविले. ठीक आहे. तर या वाक्यामध्ये जे आहेत हे दोन कर्म आलेले आहेत. किती कर्म आलेले आहेत? दोन कर्म आलेले आहेत. एक कर्म आहे प्रत्यक्ष कर्म आणि दुसरं कर्म आहे अप्रत्यक्ष कर्म. मग हे प्रत्यक्ष कर्म काय आहे, हे अप्रत्यक्ष कर्म काय आहे आणि या प्रत्यक्ष कर्माची विभक्ती काय असते आणि अप्रत्यक्ष कर्माची विभक्ती काय असते, त्या प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष कर्मावरती खूप सारे प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये विचारले जाऊ शकतात. ठीक आहे, आलं लक्षामध्ये? तर या सगळ्यांचा आता आपल्याला या ठिकाणी या लेक्चरमध्ये उहापोह करायचा आहे. येते लक्षामध्ये? आपण कर्म म्हणजे काय ते समजून घेतलेलं आहे. आता आपल्याला या ठिकाणी जे आहे हे द्विकर्मक वाक्य कसं आहे किंवा या वाक्यामध्ये जे दोन कर्म आलेले आहेत, एक प्रत्यक्ष कर्म आणि दुसरं अप्रत्यक्ष कर्म, तर हे आपल्याला या ठिकाणी समजून घ्यायचंय. सगळ्यांनी जरा इकडे नीट लक्ष देऊन आहे का? ठीक आहे. तर या वाक्याचा सर्वप्रथम तुम्ही कर्ता ओळखा. कर्ता कोणता आहे? गुरुजी. शिकवणारा कोण आहे? गुरुजी. गुरुजी हा वाक्याचा काय झाला पोरं हो? कर्ता. आता कर्त्याची क्रिया किती घटकावरती घडायली एकदा बघून घ्या. तर दोन घटकावरती घडायली. गुरुजी काय शिकवायले रे? व्याकरण शिकवायले. गुरुजी व्याकरण कुणाला शिकवायले? विद्यार्थ्यांना शिकवायले. आलं लक्षामध्ये? गुरुजी विद्यार्थ्यांना व्याकरण शिकवायले. आलं लक्षामध्ये? ठीक आहे. या वाक्यामध्ये गुरुजीची क्रिया दोन घटकावरती होत्या. एक घटक आहे विद्यार्थी आणि दुसरा आहे व्याकरण. मग आता आपल्याला ह्याच्यातलं प्रत्यक्ष कर्म आणि अप्रत्यक्ष कर्म शोधून काढायचं आहे. काय नाही, एकदम मी तुम्हाला शांततेनं सांगतो. ठीक आहे, तुम्ही फक्त समजून घ्या. हे लिहून घेऊ नका कुणीचा, जे सांगालो ते आधी इकडे बघ. अरे लिहून घेऊन तर आपला भारत सगळा वाया गेला. त्या ब्रिटिशांना जे आहे ना काय करायचं होतं, आपल्याला सगळ्यांना कारकून बनवायचं होतं. उठलं की सुटलं काय नाही, लिहायचंच. बघा की राज्यघटनेमध्ये 395 कलम, आता तर 470. हो, अमेरिकेच्या 7, तरी देखील तो देश चालायच नाही की. मग आपल्याला लिहायची जास्त सवय आहे. ठीक आहे, हा, पण त्याचं पालन करायची नाही. मग इकडे मी जे सांगालो ते जर नीट लक्ष देऊन ऐकायचं येते लक्षामध्ये. बोर्डवरती जे सांगायला ते अगोदर समजून घ्या. माझं मत असं आहे की मी एकदा तुम्हाला सांगितल्याच्या नंतर तुम्ही ते अशा पद्धतीनं समजून घ्या की पुन्हा तुम्हाला मी सांगायची गरज पडू नये. आलं लक्षामध्ये? तुम्ही नंतर सगळं मनानं लिहिलं पाहिजे. आलं लक्षामध्ये? नाही तर काय होतंय माहित आहे का, हे कुठं पळून चाललंय का आणि मी कुठं पळून चाललो का? अजिबात नाही. आणि हे इकडे जरा नीट लक्ष द्या. ठीक आहे. गुरुजीने विद्यार्थ्यांना व्याकरण शिकविले. वाक्याचा कर्ता कोणता झाला? गुरुजी. आता आपल्याला या ठिकाणी प्रत्यक्ष कर्म आणि अप्रत्यक्ष कर्म शोधायचं आहे. तर इथं काय नाही पहा, काय करायचं, वाक्यातलं क्रियापद कोणतं आहे? शिकविले. ठीक आहे. तर या ठिकाणी पहिल्यांदा तुम्ही ज्या वेळेला हे जे वाक्यातलं क्रियापद आहे, वाक्यातलं जे क्रियापद आहे या क्रियापदाला जेव्हा तुम्ही कायने प्रश्न विचारता, कशाने प्रश्न विचारता? कायने प्रश्न विचारता. ज्यावेळेला तुम्ही ह्याला कायने प्रश्न विचारता त्यावेळेला तुम्हाला ते प्रत्यक्ष कर्म भेटतं वाक्यातलं. कोणतं कर्म भेटतं? प्रत्यक्ष कर्म भेटतं. आलं लक्षामध्ये? आणि ज्या वेळेला तुम्ही या ठिकाणी या क्रियापदाला कोणालाने प्रश्न विचारता, कोणाला या शब्दाने प्रश्न विचारता, त्यावेळेला तुम्हाला त्या वाक्यातलं अप्रत्यक्ष कर्म भेटतं. कसलं कर्म भेटतं पोरं हो? अप्रत्यक्ष कर्म भेटतं. मग साधा प्रश्न आहे, ठीक आहे. तुम्ही काय करा माहिती आहे का, या शिकविले या क्रियापदाला प्रश्न विचारा. ठीक आहे, गुरुजीने काय शिकविले विचारा प्रश्न. गुरुजीने काय शिकविले? तर गुरुजीने व्याकरण शिकविले. मग काय न विचारलेला प्रश्नाचं उत्तर काय असतं? प्रत्यक्ष कर्म. मग व्याकरण जे आहे या ठिकाणी व्याकरण कशाचं काम करायले? प्रत्यक्ष कर्माचं काम करत आहे. व्याकरण कशाचं काम करत आहे? प्रत्यक्ष कर्माचं. पुन्हा आणि तुम्ही या ठिकाणी या क्रियापदाला प्रश्न विचारा, गुरुजीने व्याकरण कोणाला शिकविले? कोणाला ने प्रश्न विचारल्याच्या नंतर येणारं उत्तर काय असतं? अप्रत्यक्ष कर्म. मग विचारा प्रश्न, कोणाला शिकविले? विद्यार्थ्यांना शिकविले. तर विद्यार्थ्यांना हे कसलं कर्म झालं? अप्रत्यक्ष कर्म झालं. आलं लक्षामध्ये? कसलं कर्म झालं पोरं हो? अप्रत्यक्ष कर्म झालं. आलं लक्षामध्ये इथपर्यंत? आता दुसरा आणि अत्यंत सगळ्यात महत्वाचा मुद्दा, जे प्रत्यक्ष कर्म असतं का, जे प्रत्यक्ष कर्म असतं आपल्या वाक्यातलं, जे प्रत्यक्ष कर्म असतं आपल्या वाक्यातलं, अरे इकडे बघ की, जे प्रत्यक्ष कर्म असतं वाक्यामधलं, हे प्रत्यक्ष कर्म जे आहे, हे प्रत्यक्ष कर्म हे वस्तुवाचक असतं. म्हणजे ते वस्तू असते. काय? वस्तुवाचक असतं. आलं लक्षामध्ये? ठीक आहे. आणि जे अप्रत्यक्ष कर्म असतं, हे अप्रत्यक्ष कर्म म्हणजे हे या ठिकाणी व्यक्तिवाचक असतं. काय असतं? व्यक्तिवाचक असतं. मग जरा तुम्ही थोडा या ठिकाणी विचार करा बरं, हे विद्यार्थी कोण आहे? व्यक्ती आहे. आणि हे व्याकरण काय समजायचे या ठिकाणी? वस्तू. आलं लक्षामध्ये? ठीक आहे. जर तुम्हाला परीक्षेमध्ये प्रश्न जर विचारला प्रत्यक्ष कर्म हे डॅश डॅश वाचक असते, तर ते वस्तुवाचक असते. अप्रत्यक्ष कर्म हे व्यक्तिवाचक असते. आलं लक्षामध्ये? काय असते? व्यक्तिवाचक असते. त्याच्यानंतर दुसरा आणि अत्यंत महत्वाचा मुद्दा आपल्याला या ठिकाणी पाहायचा आहे. पहा, याच्यातलं जे अप्रत्यक्ष कर्म असतं, जे अप्रत्यक्ष कर्म जे असतं का, या अप्रत्यक्ष कर्माला आपण या ठिकाणी संप्रदान असं म्हणू शकतो. अप्रत्यक्ष कर्माला दुसरा काय शब्द आहे पोरं हो? संप्रदान आहे. अप्रत्यक्ष कर्मालाच काय म्हटलं जातं? अप्रत्यक्ष कर्मालाच त्या ठिकाणी संप्रदान असं म्हटलं जातं. मग संप्रदान या शब्दाचा अर्थ काय होतो? जो दान स्वीकारतो किंवा ज्याला दान जाते त्याला आपण संप्रदान असं म्हणत असतो. त्याला काय म्हणत असतो आपण? संप्रदान असं म्हणत असतो. मग आता या ठिकाणी पहा, गुरुजीने विद्यार्थ्यांना व्याकरण शिकविले, तर या ठिकाणी ह्या व्याकरणाचं ज्ञान जे आहे कुणाला दान जात आहे? विद्यार्थ्यांना. किंवा ते कोण स्वीकारत आहे? ते कुणाला दान जात आहे? ते विद्यार्थ्यांना दान जात आहे. ते कोण स्वीकारत आहे? तर विद्यार्थी स्वीकारत आहे. लक्षामध्ये? ठीक आहे. म्हणून या ठिकाणी अप्रत्यक्ष कर्माला दुसरा शब्द काय वापरायचा पूर्व या ठिकाणी? संप्रदान. लक्षामध्ये? अप्रत्यक्ष कर्म जे असतं ते कशाचं काम करत असतं? संप्रदानाचं काम करत असतं. लक्षामध्ये? त्याच्यानंतर दुसरा आणि अत्यंत महत्वाचा मुद्दा या ठिकाणी लक्षात ठेवा, हे जे अप्रत्यक्ष कर्म आहे या अप्रत्यक्ष कर्माची जी विभक्ती असते, या अप्रत्यक्ष कर्माची जी विभक्ती असते, या अप्रत्यक्ष कर्माची विभक्ती संप्रदानी चतुर्थी मानायची. कोणती मानायची? संप्रदानी चतुर्थी मानायची. विभक्ती कोणती मानायची रे त्याची? संप्रदानी चतुर्थी विभक्ती मानायची. लक्षामध्ये? ठीक आहे. अप्रत्यक्ष कर्माची विभक्ती या ठिकाणी कोणती मानायची आहे आपण? संप्रदानी चतुर्थी. किंवा नुसती तुम्ही त्याला चतुर्थी जरी म्हटलं तरी चालतं. संप्रदानी चतुर्थी का म्हणतो? कारण या अप्रत्यक्ष कर्माला दुसरा शब्द आपण काय वापरलो या ठिकाणी? संप्रदान वापरलो ना, बरोबर आहे. म्हणून आणि या ठिकाणी पहा, दोन कर्म आहेत, दोन कर्म असतील, दोन कर्म असतील. अप्रत्यक्ष कर्माला तुम्हाला, या अप्रत्यक्ष कर्माला तुम्हाला का या ठिकाणी स ला ना ते, स अप्रत्यक्ष कर्माला जेव्हाही तुम्हाला या ठिकाणी स ला ना ते हे प्रत्यय लागलेले जर दिसतील तर त्याची विभक्ती कोणती मानायची तुम्ही? चतुर्थी. मग विद्यार्थी या शब्दाला इथं कोणता विभक्तीचा प्रत्यय लागला का? हे ना, ना हा विभक्तीचा प्रत्यय लागला अप्रत्यक्ष कर्माला, ला लागला, स लागला की त्याची विभक्ती कोणती असते रे? चतुर्थी विभक्ती असते. लक्षामध्ये? आणि प्रत्यक्ष कर्म जे आहे हे प्रत्यक्ष कर्म, या प्रत्यक्ष कर्माची विभक्ती तुम्ही या प्रत्यक्ष कर्माची जी विभक्ती आहे या प्रत्यक्ष कर्माची विभक्ती कोणती मानायची? प्रथमा मानायची. लक्षामध्ये? प्रथमा विभक्तीची, सॉरी, प्रत्यक्ष कर्माची विभक्ती कोणती मानायची आहे तुम्ही? प्रथमा मानायची आहे. लक्षामध्ये? याच्या बाबतीमध्ये आणखीन भरपूर सारे मुद्दे आपल्याला या ठिकाणी पाहायचे आहेत पहा. ठीक आहे. मी सध्या तुम्हाला काय सांगितलं की क्रियापदाला काय नाही प्रश्न विचारला, प्रत्यक्ष कर्म भेटतं. क्रियापदाला कोणाला नाही प्रश्न विचारला, अप्रत्यक्ष कर्म मिळतं. लक्षामध्ये? त्याचबरोबर या ठिकाणी प्रत्यक्ष कर्म हे वस्तुवाचक असते तर अप्रत्यक्ष कर्म हे व्यक्तिवाचक असते. अप्रत्यक्ष कर्माला आपण संप्रदान असं म्हणतो. ठीक आहे. त्याचबरोबर या ठिकाणी विभक्तीचा जर विचार जर केला तर अप्रत्यक्ष कर्माची विभक्ती कोणती मानायची? संप्रदानी चतुर्थी मानायची. आणि प्रत्यक्ष कर्माची विभक्ती कोणती मानायची? प्रथमा मानायची. लक्षामध्ये? ठीक आहे. इथपर्यंत आलं लक्षामध्ये? आता अप्रत्यक्ष कर्माच्या बाबतीमधला जो पुढचा मुद्दा आहे तो आता आपण लगेच या ठिकाणी पाहूया. हे एवढे कोणाला काही अडचण आहे का?
काय अडचण आहे? काय नाही ना? मग आता पुढचं सांगू का? सांगू पुढचं? ठीक आहे. करा.